डीजेचा त्रास, डीजेवर बंदी झालीच पाहिजे, डीजेवर बंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पुरोगामी न्यूज.
डीजेवर बंदी
डीजेवर बंदी, डीजेवर बंदी. मी विलास आसनकरांचा मेडिकल असोसिएशन साताराचा सेक्रेटरी या नात्याने मी काही शब्द बोलू इच्छितो. माझ्याबरोबर डॉक्टर शरद जगताप, पास्ट प्रेसिडेंट, आणि डॉक्टर दाभोळकर सर आणि अनेक बाकी मान्यवर आहेत. डी पहिल्यांदा या डीजे आणि लेझर या नको त्या बळाव बळावणाऱ्या संस्कृतीचा आम्ही पूर्ण निषेध करतो. आपल्या सगळ्या महापुरुषांनी आतापर्यंत सगळ्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले. डीजे आणि लेझर सारख्या गोष्टी आपल्या आरोग्याला घातक आहे हे माहीत असून सुद्धा त्याचा पुरस्कार करणाऱ्या सर्वांचा मी जाहीर निषेध करतो आणि ह्या ताबडतोब थांबून सर्वांच्या आरोग्याला सुरक्षा मिळावी अशी आमची नम्र विनंती आहे प्रशासनाला.
डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल, नेमकं कानावर काय किंवा एकंदरीत मानवी शरीरावर या लेझरचा किंवा या डीजेच्या ध्वनीचा काय परिणाम होतो?
कान पूर्णपणे बाद होणं हे ज्याचं झालं त्यालाच कळतं आणि असे अनेक पेशंट गणेशोत्सव झाल्यानंतर किंवा कुठल्याही मोठ्या मिरवणुकीनंतर येतात. कोणत्याही महापुरुषांनी आपल्याला हे सांगितलेलं नाही असं करा म्हणून. मग आपण नक्की कुणाला फॉलो करतोय? त्याच्यावर ट्रीटमेंट प्रत्येक वेळेला देताच येते असं नाही. गेला कान की तो अवयव पूर्णपणे गेला. तेच डोळ्यांचं, तेच हृदयाचं. बोले मामांसारख्या माणसाला आपलं हौतात्म्य पत्करावं लागलं याच्यासाठी. आता यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे आणि आता खूप वर्ष झाली आपण हेच बोलतोय, आता कृती करण्याची वेळ आहे.
सांगितल्यावर चालू करा.
मी मदनलाल देवी, राजवाडा ज्येष्ठ नागरिक संघ. आम्ही मागच्या पंधरा दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पोलीस आयुक्तांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. कोणत्याही अर्थानं डॉल्बी किंवा लेसर हे आरोग्याला घातक आहे. घराच्या भिंतींना तडे गेलेले आहेत, सावधान खिडक्या वाजत आहेत आणि रुग्ण भयभीत होत आहेत. कशाचीही पर्वा न बाळगता धूमधडाका चालू आहे, बरोबर नाही. हे खरं म्हणजे मताकरता काही तुम्ही करू नका, तर लोकांच्या हिताकरता काहीतरी करा. लोक तुमच्या पाठीमागं पळतील. लोकांचं, ज्येष्ठांचं, बालकांचं, रुग्णांचं आरोग्य महत्त्वाचं आहे. आज ज्येष्ठांना सेंट्रल गव्हर्नमेंटनं सुद्धा खूप महत्त्व दिलेलं आहे. याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करावा आणि योग्य ते कारवाई करा. धन्यवाद.
दोन वर्षांपूर्वी अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीमध्ये बघायला मी गेले होते. आम्ही डॉक्टर रोहिणी पंचपोर. दोन वर्षांपूर्वी अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीत मी गेले होते. डीजेच्या आवाजाने मला भयंकर अस्वस्थ वाटायला लागलं, छातीत दुखायला लागलं, चक्कर यायला लागली. तिथून मी ताबडतोब बाजूला झाले. डॉक्टर असल्यामुळं मग सगळ्या गोष्टी केल्या आणि एक काहीही मला इतर त्रास नसल्यामुळं एक आठ दहा दिवसात मी बरी झाले. पण हे माझेच नव्हे तर हे प्रातिनिधिक अनुभव आहे. सणांचं आणि उत्सवांचं पावित्र्य आणि संस्कृती नष्ट करणाऱ्या या डीजेच्या बद्दल सगळ्यांनी सरकारने पाऊल उचललं पाहिजे. आमच्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे ही आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आहे आणि आज आम्ही गेले कित्येक दिवस आमच्यामध्ये चर्चेचा विषय होता, त्याप्रमाणे आम्ही आज ही डीजे विरुद्ध रॅली काढलेली आहे. आज जरी पावसाची एवढी प्रतिकूल परिस्थिती आहे तरी सुद्धा जे लोक जमलेले आहेत तर त्यातला प्रत्येक जण शंभर शंभर जणांचं प्रतिनिधित्व करतोय हे लक्षात घ्या. व आपल्या वयाला वगैरे किंवा न जुमानता हे आहेत आणि असे अनेक आहेत आणि सगळ्यांची इच्छा आहे. डीजेनी त्रस्त आहेत लोक आणि डीजेची हद्दपारी झाली पाहिजे असा प्रत्येकाची मागणी आहे. हे जे आहेत आत्ता जमलेले ते प्रत्येकजण शंभर शंभर लोकांचं प्रतिनिधित्व करतायत हे मात्र लक्षात घ्यायला.
ठीक आहे. असं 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 देशपांडे.
डीजे बंदी, डीजे बंदी, ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या, ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या, डीजे बंदी, डीजे बंदी.